केंद्र सरकारनं नवी करप्रणाली अधिक आकर्षक आणि सुलभ केली आहे. वेतनदार आणि निवृत्ती वेतनधारकांना करसवलत देण्यासाठी अनेक दिलासादायक लाभ वित्तमंत्र्यांनी जाहीर केले. यासह करश्रेणीमध्येही सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार आता 0 ते 3 लाख उत्पन्नापर्यंत कोणताही कर आकारला जाणार नाही. 3 ते 7 लाख उत्पन्नावर 5% प्राप्तिकर, 7 ते 10 उत्पन्नावर 10%, तर 10 ते 12 लाखांच्या उत्पन्नावर 15%, 12 ते 15 लाख उत्पन्नासाठी 20% आणि 15 लाखांहून अधिक उत्पन्नावर 30% कर आकारला जाणार आहे. या नव्या करश्रेणीमुळे वेतनदार कर्मचाऱ्यांना 17,500 लाभ मिळेल अशी अपेक्षा वित्तमंत्र्यांनी व्यक्त केली. जुन्या कररचनेत कोणतेही बदल सुचवण्यात आलेले नाहीत. त्याचप्रमाणे प्राप्तिकर कायदा 1961चा 6 महिन्यात आढावा घेण्यात येईल असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. वेतनदार कर्मचाऱ्यांसाठी स्टँडर्ड डिडक्शन अर्थात मानक वजावट 50,000वरून वाढवून 75,000 करण्यात येईल. तसंच या नव्या करप्रणालीत निवृत्ती वेतनधारकांसाठी कौटुंबिक निवृत्ती वेतनावरील वजावट 15,000वरून 25,000 करण्याचं प्रस्तावित करण्यात आलं आहे. त्यामुळे सुमारे 4 कोटी पगारदार आणि निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्टार्टअपना चालना देण्यासाठी एंजल कर समाप्त करण्यात येणार आहे. परदेशी कंपन्यांसाठीच्या कॉर्पोरेट करात कपात करत हा कर आता 40% 35% करण्यात आला आहे. अप्रत्यक्ष करांपैकी GST अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या यशामुळे प्रोत्साहित होत उर्वरित क्षेत्रांमध्येही GSTचा विस्तार करण्यासाठी कररचना सुलभ आणि तर्कसंगत केली जाणार आहे. काही विशेष वस्तूंच्या सीमाशुल्कात सवलत देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. कर्करोगाच्या उपचारासाठी लागणाऱ्या 3 औषधांना आणि वैद्यकीय उपकरणांना सीमाशुल्कातून पूर्णपणे सूट देण्यात आली असून यामुळे कर्करोगग्रस्त रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. मोबाईल फोन, मोबाईल चार्जर आणि मोबाईल प्रिंटेड सर्किट बोर्ड तसंच सोनं, चांदी, प्लॅटिनियम यासह अन्य काही धातू सीमाशुल्कातल्या सवलतींमुळे स्वस्त होणार आहेत. सौर बॅटरी आणि सौर संचाच्या उत्पादनामध्ये वापरण्यासाठी भांडवली वस्तू स्वस्त होणार आहे. कोळंबी आणि काही मत्स्य खाद्य स्वस्त होणार आहेत.